होळयेचीच रात्र होती. मी आणि माझे चार मित्र होळयेची पार्टी करूक आपले जंगलात गेलो होतो. पण त्या दरम्यानच आमकां ते असं काय दृश्य दिसलं, त्या दृश्य बघून आम्ही अक्षरशः जीव घेऊन खाली पळालो. आणि जेव्हा मी आजीक विचारलंय की ता सगळा काय होता, तेव्हा आजी म्हणाली,
अरे तो मुंजा होतो.
मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आजचो ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर विदिश पाटील यांनी आपल्याक पाठवल्यान. या तुमच्याकडे सुद्धा असले भयंकर अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपल्या टी-शर्टचो holi special सेल सुरू झालो, त्याचो नक्की लाभ उठवा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव विदेश. आज मी तुमका माझ्या जीवनातलो सगळ्यात भयंकर अनुभव सांगणार आसय. नुकतीच आता होळीसुद्धा येता, ज्यामुळेच ह्यो अनुभव आज मी तुमका सगळ्यांका सांगतय. होळयेच्याच दिवशी मी आणि माझ्या तीन मित्रांनी ह्यो भयंकर अनुभव घेतलेलो होतो. तर झाला असा होता, तेव्हा मी दहावीत होतोय. होळी जवळ येऊक लागली होती आणि आमच्या गावात होळयेचो खूप मोठो कार्यक्रम होता, ज्यामुळे सगळे चाकरमानीसुद्धा गावात येतात आणि गाव संपूर्ण भरता. तर त्यावेळीसुद्धा असाच झाला होता. लांब लांबसून लोकं इली होती आणि माझे काही मित्र जे मुंबईत राहायचे ते सुद्धा होळयेक इले होते. होळयेचो दिवस इलो आणि आमचा नेहमीचं काम सुरू झाला. सगळ्यात आमचा आवडता काम ह्याच होता की हातात रंग वगैरे घेऊन रस्त्यावर उभा राहायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाडयांका अडवून त्यांच्याकडसून पैसे घ्यायचे. पैसे नाही दिले तर रंगवायचा. आणि ह्या सगळा करूक आमकां खूप मजा यायची आणि गावची लोकांसुद्धा खूप चांगली, कधी कोणी आमकां ओरडाक सुद्धा नाय. काही लोकं प्रेमान रंगसुद्धा लावून घ्यायची आणि खूप धमाल मस्ती आम्ही त्या दिवसात करायचो. तर त्या वर्षीसुद्धा होळयेच्या दिवसात आम्ही ह्या सगळा करूक सुरुवात केलं. रशी घेतलं, तेका आंब्याची पानां बांधलं आणि रस्त्यावर उभे रावलो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांका सकाळपासूनच अडवूक घेतलं. तेव्हा माझे मुंबईचे तीन मित्र इले होते, ध्रुव, प्रथम आणि अर्जुन असे माझे तीन चांगले मित्र आणि मी अशी आमची चार जणांची चांगली मैत्री होती. आणि होळयेक आम्ही चौघजण हमखास असायचो. बघता बघता आम्ही गाडी अडवून त्यांच्याकडसून पैसे घेऊक लागलो आणि अवघ्या एक दोन तासातच बघता बघता 1,500 आमचे जमा झाले. एवढे पैसे गोळा झालेल्याचं बघून मग आम्ही थांबलो आणि म्हटलं की आता इतके पैसे गावलेत तर मस्त आपण पार्टी करूया. ह्या आधी इतके पैसे आमकां कधी गावाक नाही होते, पण त्यावेळी गाडीवाल्याने 100-100चे नोटी दिल्याने त्यामुळे बघता बघता 1,500 कधी झाले त्याच आमकां समजला नाही. पण आता एवढे पैसे गावले तर त्याची पार्टी तर आमकां करूची होती, म्हणून आम्ही ठरवलं की आमच्या वरती एक तळा होता, त्या तळ्यावर जाऊन मस्त चिकन पार्टी करायची. तसं मग आम्ही प्लॅन केलं आणि घरच्यांका सांगितलं की रात्री आम्ही जेवक नाही, आम्ही वरती जाऊन चिकन वगैरे करतलो. पण आम्ही लहान असल्यामुळे घरचे काय आमका पाठवूक तयार नाही होते. कोणतरी मोठा माणूस घेऊन जावा असं त्यांचं म्हणणं होता. म्हणून मग मी माझ्या पप्पांका म्हणालोय की तुम्ही चला माझ्यासोबत. तेव्हा पप्पा कसे बसे तयार झाले आणि आता पप्पा येतात म्हटल्यावर मग आमका कोणी अडवूक नाही. आम्ही लगेचच जा काय सामान लागणार होता ता सगळा विकत घेतलं आणि वरती जाऊन ता चिकन फ्राय करून आमका खावचा होता. पण त्या तळ्याची एक गोष्ट जर तुमका अशी सांगायची झाली तर त्या तळ्याक खूप आधीच्या काळात बाराही पाणी असायचा, पण हळूहळू त्या सुकाक लागला आणि आता तर नोव्हेंबर डिसेंबरपर्यंतच त्या तळ्यात पाणी रवायचा. त्यानंतर मात्र त्या पूर्ण कोरडा पडायचा. त्यामुळे ह्या दिवसात त्या तळ्यात काय पाणी नसल्यामुळे घरच्यांनी म्हटल्याने की मग काय हरकतच नाही, कारण पाणी असला तरी रातचे पेऊक बिऊक जातील ही भीती घरच्यांका असायची. म्हणून पावसाच्या दिवसात आमका कोण शक्यतो वरती पाठवायचं नाही. आणि आजी नेहमी म्हणायची की ती जागा बरी नाही, थंय जाऊ नको. पण जुनी माणसं ह्या सगळं असं बोलतच असतात. पण थंय तसं कोणाक काय अनुभव इलो नाही होतो. पण तो पराक्रम मात्र आम्ही केलं. आमका ध्यानी मनीव नाही होता की थंय गेल्यानंतर आमच्यासोबत असा काहीसा घडात. आम्ही त्या खूप आनंदी होतो. सगळा सामान वगैरे घेऊन आम्ही त्या तळ्यात गेलो आणि तळ्याच्या मधोमधच चांगली जागा बघून आम्ही लाकडा वगैरे मांडलो आणि थंयच आग घालून आम्ही चिकन करूक सुरुवात केलं. मी आणि माझे 3 मित्र होते आणि माझे पप्पा असे आम्ही 5 जण थंय होतो. मस्त मजा मस्ती आमची चालली होती आणि ह्या आम्ही पहिल्यांदाच असा काहीतरी रात्रीचा करत होतो, कारण ह्या आधी आमका पैसे वगैरे गावले तर थंडा किंवा चायनीज वगैरे आम्ही खायचो, पण असं वर येऊन चिकन वगैरे करूची ही आमची पहिलीच वेळ होती. पण तेव्हा झाला असा, आम्ही थंय चिकन फ्राय करूक घेतलं आणि पप्पांका कोणचो तरी फोन इलो आणि काहीतरी महत्त्वाचं काम होता. त्यामुळे पप्पा म्हणाले की म्हाका जावचा लागतला, तुम्ही हय लवकर काय ता करा आणि लवकर घराकडे येवा. पप्पा म्हणाले मी आता काय खायत रवत नाही असा म्हणान पप्पा आपले खाली जावक लागले. आमका तसे रस्ते बिस्ते सगळे माहिती, कारण आमचा बालपणच थंय गेला होता आणि खूप वेळा आम्ही त्या तळ्यावर सुद्धा येऊन गेलो होतो. त्यामुळे तशी काय भीती नाही होती. पप्पाने आमका फक्त सांगितल्याने की लवकर येवा, जास्त वेळ थांबा नको असा म्हणान ते आपले थंयसून निघान गेले. ज्यामुळे आम्ही चौघाजणच त्या ठिकाणी होतो. वरती पूर्ण मोकळा आकाश आणि चंद्र एकदम मोठो गोलाकार दिसा होतो, ज्यामुळे रातचा सुद्धा त्या चांदण्याच्या प्रकाशात सगळा दिसा होता. आम्ही तेव्हा बरोबर तळ्याच्या मध्यभागी होतो. जेवढा जेवढा त्या तळ्यात पाणी साचायचा तो सगळो भाग पूर्ण कोरडो होतो आणि त्याच्या भोवती पूर्ण जंगल होता.
ज्यामुळे रातचा ता जरा भयानकच वाटायचा. पण आम्ही चौघजण असल्यामुळे आमका तशी एवढी काय भीती नाही होती. आणि साधारण थंयसून आमची घरा 20 एक मिनिटाच्या अंतरावर होती. पण त्या वरच्या भागात तशी कोणची जागमाग नाही, पूर्ण जंगली भाग आणि त्या जंगलाच्याच मध्ये ता एक तळा होता. माझे मित्र खूप दिवसांनी भेटले होते, त्यामुळे आमचे गोष्टी आपले चालू होते. मी आणि ध्रुव चिकन फ्राय करूक घेतलं होतं आणि प्रथम आणि अर्जुन लाकडं आपली खैसून खैसून गोळा करून आणत होते. त्यांनी बऱ्यापैकी लाकडांचो ढीग बाजूक उभं करून ठेवल्याने जेणेकरून आमका लाकडा कमी पडता नये. बघता बघता आम्ही पूर्ण चिकन फ्राय करूक सुरुवात केलं आणि तेवढ्यात सगळ्यात पहिलो प्रकार ह्यो माझ्यासोबत घडलो. अचानक माझ्या असं कानावर कोणतरी लांबसून आपापसात बोलता असं जाणवूक लागला. आम्ही तर चौघजण बोलतच होतो, पण आपले आवाज कसे ओळखीचे असतात, पण कोणत्या तरी अनोळखी माणसाचा आवाज माझ्या कानी पडल्यासारखं झालं. म्हणून मी आपलं त्यांच्याशी बोलता बोलता थांबलोय. माका एका क्षणासाठी समजलं नाही की ह्यो आवाज हा कोणचो, म्हणून मी गप्प रावान तो आवाज परत येता काय बघित होतोय. तसो आवाज माका परत ऐका किलो. तसं मी माझ्या मित्रांका म्हणालोय, अरे थांबा, कोणतरी अजून बोलता. म्हणून ते सुद्धा गप्प झाले आणि ते जसे गप्प होतात तशी संपूर्ण वातावरणात शांतता पसरली आणि आम्ही सगळेजण कोणचो आवाज येता का ऐकाक लागलो. जसे आम्ही सगळे गप्प झालो तसो मात्र तो आवाज येवचो बंद झालो. पण मी स्पष्ट दोनदा कोणचो तरी आवाज ऐकलो होतोय. पण मग माझे मित्र म्हणाक लागले की अरे काय हो काय बोलतं, उगाच घाबरवू नको. तसं ध्रुव म्हणालो, अरे घाबराचं काया, खयचो गावकरी येवकच शकता. आता मध्ये अशी आम्ही आग पेटवलो मग कोण ना कोण आग बघून येतच. पण त्या चांदण्याच्या प्रकाशात संपूर्ण तळ्याचो तो कोरडो भाग आमका दिसा होतो, ज्यामुळे लांबवर कोण उभा असात तर आमका दिसायचा, पण तसं आमका आजूबाजू कोणच दिसाक नाय. मग शेवटी आम्ही परत चिकन भाजूच्या ह्याच्यात लक्ष घातलं आणि गप्पा गोष्टी आमचे परत सुरू झाले. पण त्याच्यानंतर 5 एक मिनिटान म्हाका असं जाणवूक लागला की कोणतरी चलता, चलण्याचो आवाज माझ्या कानी पडलो आणि असं वाटतं की कोणतरी आमच्या भोवती गोल गोल फिरता, कोणतरी हळूहळू कुजबुजता आणि मधीच हसता सुद्धा. म्हाका कळत नाही होतं की ह्या सगळा माझ्यासोबतच कशा घडता, बाकी कोणाक तर कसले आवाज येत नाही होते. पण ह्या वेळेक सुद्धा मी सगळ्यांका म्हणालोय, अरे बघा तुमका आवाज नाही येणार. तसे सगळे परत गप्प झाले आणि ह्या वेळेक आमका चौघांका कोणच्या तरी हसण्याचो आवाज इलो खरो, कोणतरी हसा होता. जेव्हा तो आवाज सगळ्यांका ऐकाक इलो तसे मात्र आम्ही चौघजण जरा सावध झालो आणि म्हणालो कोणतरी असा, कोणतरी आमची मजा तरी घेता, नाहीतर काहीतरी नक्कीच घडता. म्हणून आम्ही आजूबाजूक नीट बघूक लागलो, पण आमका नुसते आवाज येत होते, पण कोण दिसत नाही होता.
आणि आधी तर नुसते चलाचेच आवाज, पण नंतर नंतर मोठमोठ्यान कोणतरी बोलता हसता, दोन लहान पोरगे कसे मोठमोठ्यान हसतात तसो काहीसो आवाज आमका येऊक लागलो. तेव्हा मात्र आम्ही जरा घाबरलो, कारण ते आवाज इतक्या जवळसून येत होते, पण दिसत मात्र कोण नाही होता. तसं प्रथम होतो तो जरा धीरिष्ट, त्यामुळे तो आपलं मोठ्यान आराडलो, ए कोण आरे? आणि जसं तो आराडता तसे ते आवाज पटकन थांबले आणि त्यानंतर आमका आवाज काय येऊक नाय. आमका तेव्हा समजलाच नाही की तो नेमको काय प्रकार होतो, पण कोणतरी इला होता ह्या मात्र आमका समजला. पण नंतर जवळजवळ 10-15 मिनटं आमका कसलोच आवाज बिवाज काय येऊक नाय, सगळं एकदम शांत होता. आणि आम्ही आपले चौघजण ह्याबद्दलच चर्चा करत होतो की कोण इला असतला, कोण गावातले अजून पोर तर नसतील ना, अशी आमची आपली चर्चा चालू होती. आणि त्या दरम्यान आमका लांबवर एक जा काय दृश्य दिसला, त्या दृश्य बघून आमच्या चौघांचे डोळेच फिरले. दोन पोरगे एकदम लांबवर उभे होते आणि त्या चांदण्याच्या प्रकाशात आमका ते स्पष्ट दिसले. तसे आम्ही आपले त्यांच्याकडे बघूक लागलो. आमका कळत नाही होतं की ते हत कोण. साधारण 6वी 7वी 8वी इयत्तेत जेवढे पोर असतात तसेच काहीसे ते पोर होते. लांबवर उभे असल्यामुळे त्यांची तोंडा काही दिसत नाही होती आणि ते एकदम एका जागेच उभे राहून आमच्याकडे एकटक बघित होते. तसं प्रथम म्हणालो, हैतेच असतले मगातपासून आमका घाबरोक बघतात, पण एवढ्या लहान पोरांका वरती पाठवला कोणी, ह्यो मोठो प्रश्न होतो. म्हणून आम्ही लांबसूनच त्यांका आरडान म्हणालो, कोण रे तुम्ही आणि ते उभे राहून काय करतास? पण ते काय होचू काय करतच नाही होते. स्तब्ध एका जागेवर उभे राहून फक्त आमच्याच दिशेन बघित होते. आम्ही त्यांका खूप आरडान सांगितलं की पुढे तरी यावा, कोण आज ते बघून दे, तर उभे राहून काय करतास? पण ते काय पुढे येऊक तयार नाही. शेवटी मग प्रथम म्हणालो, अरे चल आपण जाऊन बघूया कोण ते. तसं मी आणि प्रथम त्या दोन पोरांच्या जवळ जाऊक लागलो. चांदणा होता त्यामुळे पायाखालचा सगळा दिसा आणि तो कोरडो तलाव असल्यामुळे पूर्ण मातीच होती. तसे आम्ही चलत चलत त्या पोरांच्या जवळ गेलो. जसे जसे आम्ही त्यांच्या जवळ जाऊक लागलो तसे तसे ते पोर आमका अजून चांगले दिसाक लागले. आणि बघता बघता आमका समोर जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्या पोरांचो अवतार इतको भयंकर होतो की आम्ही तर विचारच करूक नाय. सगळ्यात पहिली नजर आमची त्यांच्या डोक्यावर गेली. पूर्णपणे टक्कल पडलेले ते पोर, पांढरा धोतर त्यांनी नेसलेला होता, खांद्यावर एक पंच होतं आणि गळ्यात जानिया. म्हणजे साधारण तुम्ही तुंबाड पिक्चर जर बघितला असाल तर त्यात जे दोन पोर दाखवलेले आहेत अगदी तशाच काही रूपाचे ते थंय दोन पोर उभे होते.
एवढ्या रात्री आणि अशा ठिकाणी अशा वेशात त्या पोरांका बघून आमची तर चांगली तणतणली. आणि जसे आम्ही थंय जाऊन पोचलो आणि तेंका बघितलं तेव्हा आमका काय बोलायचा तास सुधारला नाही, कारण असे पोर तर आमच्या खंय गावात नायच होते आणि अशा वेशात शक्यतो कोण फिरतच नाही. मग ह्यो काय प्रकार हा? मी तर तेव्हा इतको घाबरलोय की प्रथम का म्हणाले, अरे पळ पळ प्रथम. प्रथम हो घाबरलो आणि आम्ही दोघवले जीव घेऊन आमच्या त्या मित्रांच्या दिशेने धाव घेतलं. आमका दोघांका धावताना बघून देव पटकन उठान उभे रावले. तेंका कळना की ह्यो काय प्रकार हा. पण आम्ही जसे त्यांच्याकडे इलो तेव्हा तेंका आमच्या चेहऱ्यावरसूनच समजला की काहीतरी जबरदस्त यांनी बघितल्यानी हा. आणि थंय इल्यानंतर आम्ही तेंका याकच बोललो की पळा पळा हैसून. तेंका आम्ही सांगत रवाक नाही की काय नेमका झाला, पण आमका बघून ते सुद्धा जीव घेऊन थंयसून पळाक लागले. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट अशी होती की जेव्हा आम्ही थंयसून पळाक घेतलो तसो एकदम चांदण्याचो प्रकाश शाप मालवणच गेलो. चंद्राच्या भोवती काळे मोठमोठे ढग इले, ज्यामुळे तो चंद्राचो प्रकाश जमनीर काय पडानाय. पूर्ण काळोखीट अंधार पडलो आणि अक्षरशः आम्ही इतके घाबरलो की आमचे सगळे थंयचे टोप, चमचे, मसाले, चिकन ह्या सगळा थंयच आम्ही टाकलो आणि जीव घेऊन आधी घराच्या दिशेन धाव घेतलो. बाकी आमका कायच सुधारलं नाही. ते दोन मित्र आमका वाटेक विचारी होते, अरे झाला काय ता तरी सांगा. पण काय सांगायचं आणि काय नाही. तेंका आम्ही एवढाच म्हणालो की आधी घराकडे पोचाया. आणि असा बोलता बोलता कसे बसे आम्ही धापा टाकत टाकत माझ्या घराकडे येऊन पोचलो. आणि नेमके तेव्हा पप्पा काम आटपून घराकडेच पोचले होते आणि ते आमका नेवसाठी वरच येत होते. आमका असा चौघांका घाबरलेला बघून देव जरा भियाले आणि आमका म्हणाक लागले, अरे झाला काय, कोण इला, काय झाला? तसं मी पप्पांका म्हणालोय की दोन कोणतरी थंय पोर दिसले आमका. पप्पा म्हणाले, अरे पोर दिसले मग काय झाला, एवढे भियाक कशा गोया आणि सगळा सामान थंय टाकून इलास तुम्ही, म्हणान मी तुमच्यासोबत इलवतोय, चला आधी पहिले त्या सगळा सामान घेऊन येऊया. आमची तर हिंमत होत नाही होती, पण पप्पा मात्र आमका सगळ्यांका थंय घेऊन गेले. आणि जसे आम्ही परत त्या तळ्यावर जाऊन पोचतो तेव्हा लांबसून आम्ही जा काय दृश्य बघितलं त्या दृश्य बघून माझे पप्पा सुद्धा हादरान गेले. आमची ते आग अजून पेटावती आणि त्या आगीच्याच बाजूक दोन छोटे पोर पप्पांनी सुद्धा बसलेले बघितल्यानी. आणि एवढ्यावरच ते थांबले नाही, ते कोण पोरत ता बघूसाठी पप्पा पुढे सुद्धा जाऊक लागले. पण तोपर्यंत कशी काय माहिती ती आग इजली आणि जशी ती आग मालवता तसे ते दोन पोर अचानक थंयसून नाहीशेच झाले. आम्ही तर लांब होतो, पण पप्पा तर जवळ होते. त्यांनी स्पष्ट आपल्या डोळ्याच्या समोरसून त्या पोरांका नाहीसा होताना बघितल्याने आणि तेव्हाच त्यांका कळान चुकला की हय नक्कीच काहीतरी गडबड असा. तेव्हा त्यांनी स्वतःहून आमकां सांगितल्यानी की ता सगळा सामान थंयच रावन दे, आपण हयसून निघाया. तेंची फुडें जावन बघूची हिंमतच झाली नाय. ते थंयसूनच मागे फिरले आनी आमकां सगळ्यांका घेवन खाली घराकडे इले. घराकडे इल्यानंतर ही मोठी चर्चा आमच्या घरात रंगली की असो असो प्रकार घडलो. आनी तेव्हा आजयेन आमकां जा काय सांगितल्यान ता आयकान तर आमच्या घरच्यांची सगळ्यांची तोंडाच उघडी पडली. आजी म्हणावती की अरे त्या तळ्यावर मुंजा रावता, मुंजाचा वास्तव्य मी कितींदा लोकांका सांगितलंय, पण कोणचोच माझ्यावर विश्वास नाही. आणि कशाक बसतलो, कारण असो प्रकार असो अनुभव जवळजवळ 10-15 वर्षां कोणीच घेवंक नाही होतो. जुन्या काळची लोकां म्हणायची की ते असं असं असा, पण असा कधीच कोणासोबत घडला नाही होता. आजीन तेव्हा सांगितल्यान की ती जेव्हा लहान होती तेव्हा त्या तळ्यात दोन असेच पोर न्हावक गेले होते आणि ते बुडान थंयच मेले. त्यांची मुंज होऊच्या आधीच ते मेले होते, ज्यामुळे तेव्हापासून त्यांचो आत्मो थंय भटाकता आणि म्हणूनच थंय मुंजाचो वास असं म्हणतात. आधीच्या काळची लोकां थंय जावक थरथर कापायची, पण ते सगळे प्रकार बंद झाले होते. आता रात्री बेरात्री कोण थंय जायचा, पण कधी कोणासोबत असा घडला नाही. पण ह्या सगळा त्या रात्री आमच्यासोबत कसा काय अचानक घडला तर अजूनपर्यंत आमका समजला नाही. पण ह्यो सगळो प्रकार अक्षरशः आम्ही त्या होळयेच्या रात्री घेतलं होतं. ती सगळी थंयची भांडी आम्ही परत हाणूक गेलवत नाही, कारण अशा ठिकाणची भांडी घरात आणणं म्हणजे खूप मोठं मूर्खपणाचं होतं. आणि आजीन ता काय आमकां करूक देवक नाय. उलट आजीन आमच्या सगळ्यांवरसून काय काय उतरवणं काडल्यान जेणे करून ते मुंजाची वाईट नजर आमच्यावर पडू नये. पण नशिबान तसा काय झाला नाय, आम्ही सगळेजण त्या सगळ्यासून सुटलो. पण अजून जेव्हा जेव्हा होळयेचो दिवस येता तेव्हा आमकां चौगांका आनी माझ्या पप्पांका ह्या सगळा नक्की आठावता. होळयेच्या दिवसाक मुंजाचो विशय इलो नाय असा कधी होयतच नाय. इतको तो सगळो प्रसंग आमच्या सगळ्यांच्या मनात भरलो आनी ती भीती सुद्दां आमच्या मनात कायम रावली. पण त्यानंतर गावकरी बरेचसे थंय जातात, पण तेंच्यासोबत असं कधी घडाक नाय. आता काय माहिती तो दिवस नेमको कसलो होतो, पण ह्यो असलो प्रकार ह्या आधी आम्ही मात्र कधीच अनुभवक नाही होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी घेतलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ह्या बाबतीत काय वाटता ता सुद्धा नक्की सांगा. आणि अजून ह्या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.